लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील काही अर्जांची फेरछाननी होणार असल्याची घोषणा महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल गुरुवारी दिली. ज्या लाभार्थी महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या वर आहे, ज्यांच्याकडे कार, नोकरी आहे, अशा महिलांना आता या योजनेतून वगळलं जाण्याची शक्यता आहे. याचा फटका राज्यातील अनेक महिलांना बसू शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलंय. कोणत्याही लाभार्थी महिलेसंदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जांची छाननी करण्यात येईल. त्यानुसार निकषबाह्य भरलेले अर्ज अपात्र करण्याचा निर्णय झाल्याचं आदिती तटकरे म्हणाल्या आहे. गुरुवारी मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. मात्र सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेबाबत 5 प्रकारच्या तक्रारी महिला आणि बालकल्याण विभागाकडे प्राप्त झालेल्या आहेत. वेगवेगळ्या अँगलनं आम्ही या तक्रारींची पडताळणी करत आहोत. काही तक्रारी या स्थानिक प्रशासनाकडून प्राप्त झालेल्या आहे, तर काही लाभार्थी महिलांनी पत्र लिहून योजनेसाठी आता आपण पात्र नसल्याची माहिती दिली आहे. तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जांची पडताळणी होणार आहे, मात्र मूळ GR मध्ये कोणतेही बदल होणार नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर कोणत्या अर्जांची पडताळणी होणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिलांच्या अर्जांची फेरछाननी होणार आहे. चारचाकी वाहने असलेल्या महिलांच्या अर्जांची पडताळणी होईल. एकाच महिलेनं 2 अर्ज दाखल केले असल्यास अशा अर्जांचीही तपासणी होईल. विवाहानंतर महाराष्ट्रातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. आधार कार्ड आणि अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांवरील नावामध्ये तफावत असलेल्या महिलांच्या अर्जाचीही तपासणी होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.